हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री सातपुते तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आणि आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप जास्त स्वागत करते. तर चला, छान अशी सकाळ झालेली आहे, तुम्ही पाहिलेलं आहे आणि मी आज लवकर उठली होती, त्यामुळे तुम्हाला अंधार दिसत असेल. त्यानंतर छान असा आज हळदी कुंकाचा कार्यक्रम असणार आहे, तर त्याच्यावाली मी रांगोळी वगैरे काढलेली, सडा वगैरे टाकून. त्यानंतर तुळशीपाशी देखील रांगोळी काढलेली आहे आणि तुम्ही रांगोळी माझी पाहू शकतात. खूप छान अशी नॉर्मल आपली हळदी कुंकाची जी रांगोळी असते ती काढलेली आहे. त्यानंतर पुढच्या तयारीला लागलेली आहे आणि त्यानंतर छोटंसं असं आपलं हळदी कुंकूचं डेकोरेशन देखील केलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्ही माझा फुल लुक देखील पाहू शकतात. हळदी कुंकवासाठी स्पेशल असं काहीतरी करूया, तर त्यासाठी मी नऊवारी साडी नेसली होती आणि आपला मराठमोळी लुक केलेला आहे. त्यानंतर ह्या आमच्या ताई, माझ्या नणंद बाई, तर त्यांचा देखील लुक तुम्ही पाहू शकतात. तर चला, त्यानंतर मी तयार वगैरे झालेली होती आणि नंतर या ताई देखील त्यांच्या देखील घरी हळदी कुंकू आहे, तर आम्ही दोघी सोबतच बायकांना बोलवण्यासाठी गेलेलो आहे. तर चला, सर्व बायकांना बोलवून वगैरे घेऊया आणि त्यानंतर मी तुम्हाला पुन्हा भेटेल. तर चला, पण मला सोबत राणी लागेल ना, राणी पाहिजे की एकटी कसं जाऊ वाटत नाही मला कुठं असं. त्याच्यामुळे इथं ही नाही नाही का घरी, त्या दिवशी राणी म्हटली मला. काकू आहे का कुठे गेले?
त्यांचा
तर चला, सर्वांना सांगितलंय. त्यानंतर या माझ्या दोन्ही चुलत सासू आहेत, तर या काकूंना आणि या दुसऱ्या चुलत सासूबाई आहेत, तर त्यांना दोघींना देखील मी सांगायला आलेली आहे. आणि त्यानंतर आपण घरी जाणार आहोत सर्व लेडीजला सांगून झाल्यानंतर. तर चला, सर्वांना सांगून घेऊया आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण चालू करूया.
वहिनी करू क्लोज.
तर चला, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. सर्व बायका देखील आलेल्या आहेत. तर हे जे डेकोरेशन आपण केलेलं आहे, तर त्या देखील साडीला वगैरे आणि हळदी कुंकू आपण तिथं देखील थोडंसं पुजून घेतलेलं आहे आणि आता मी चालू केलेला आहे कार्यक्रम. तर चला, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप न करता पहा. समारंभ हा सुंदर सजला, सुरेख सजला कक्ष असे, रोज अजागळ आढळणारे कार्यालयही स्वच्छ दिसे. भगिनी सगळ्या नटूनी पोहोचल्या, विविध रंग हे साड्यांचे, परस्परांची भेट घेऊन कौतुक करती कपड्यांचे. दागदागिने नट्टापट्टा, दागदागिने नट्टापट्टा, प्रसन्न चेहरे वावरती, लगबग करती इकडे तिकडे, लवाजमा तो सावरती. पुरुष मंडळी मात्र पाहती, लगबग सारी ही त्यांची. पुरुष मंडळी मात्र पाहती, लगबग ही सारी त्यांची. हळदी कुंकू तव भगिनींचे, लुडबुड त्यात नसे आमुची. ठराव व्हावा असा आम्हा पुरुष मंडळी बंधूंचा, ठराव व्हावा असा आम्हा पुरुष मंडळी बंधूंचा गुलाल बुक्का आम्ही करावा, दिवस साधुनी सवडीचा, दिवस साधुनी सवडीचा. संक्रांत आली आहे घराघरात, हळदी कुंकू चालू आहे जोरात. संक्रांत आली घराघरात, हळदी कुंकू चालू आहे जोरात. ओटी भरून वाण घ्या, उखाणा घ्या गोड स्वरात, उखाणा घ्या गोड स्वरात. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. आया बायांचा सण हा भला, हळदी कुंकवाचा सोहळा आनंदाने साजरा झाला. हळदी कुंकवाचा सोहळा आनंदाने साजरा झाला. आया बाया सर्व मैत्रिणी गोळा झाल्या सर्वजणी, मेळ जमला सर्वांचा नाते घट्ट झाले मनी. मेळ जमला सर्वांचा नाते घट्ट झाले मनी. तिळगुळ देताना एकमेकींना नात्यातील गोडवा जपताना, तिळगुळ देताना एकमेकींना नात्यातील गोडवा जपताना, आनंद वाटे मनाला हा सोहळा साजरा झाला. आनंद वाटे मनाला हा सोहळा साजरा झाला. पूर्वजांनी केले सण अन समारंभांचे आयोजन, स्त्रियांना वेळ मिळावा यासाठी हे सारे नियोजन. सूर्याचा होतो मकर राशीत प्रवेश अन होतो उत्तरायणाला आरंभ. या दिवसापासून सुरू करतात हळदी कुंकू अन रथसप्तमीपर्यंत करतात शेवट. वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा आणखीन घट्ट करू, मनातील जळमटे दूर करून कायमची झटकून टाकू. आरोग्याची गुरुकिल्ली असे योग करण्यास, स्वतःसाठी वेळ काढून स्वतःला सशक्त करण्यात आम्ही साऱ्या मैत्रिणी मिळून योग करू. संक्रांतीचे हळदी कुंकू नव्याने साजरे करू. तर चला, अशा प्रकारे तुम्ही आमचा व्हिडिओ हळदी कुंकवाचा पाहिलाच असेल आणि पाहत देखील असाल, तर कसा वाटतो ते देखील नक्की सांगा. तर चला, सर्व लेडीज आलेल्या होत्या, काही जणी येत देखील आहेत. तर जशा येतात ते त्यांना हळदी कुंकू लावून घेते आहे. हळदी कुंकू लावून झाल्यानंतर आपण चहा देखील पाजलेला आहे. हळदी कुंकू म्हटलं की चहा हा खूप महत्त्वाचा असतो आणि काही ठिकाणी हळदी कुंकवाला या किंवा चहा घ्यायला देखील या असं देखील म्हटलं जातं. तर सर्वांना चहा देऊन हळदी कुंकू लावलेला आहे. आणि हे छोटंसं डेकोरेशन देखील तुम्हाला मी मगाशी दाखवलं होतं, तसं पुन्हा देखील दाखवते आहे. आणि त्याला देखील आम्ही त्या डेकोरेशनपाशी देखील हळदी कुंकवालाच म्हणजे आपल्या त्या मातेला चहा देखील ठेवलेला आहे. तर चला, इथून पुढे छान असे वाण देऊन उखाण्यांची मज्जा देखील तुम्ही घ्या. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत नक्की पहा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट महत्त्वाची गोष्ट म्हणजे उखाण्यांचा आनंद घ्या. तर चला.
मध गरज होता, खाट खाटा होती, गादी गादी होती, उशी उशी होती, कबशी कपात होता चिया. मारुतराव पाटील गेलेत काशीला, तर मी दर एकादशी.
अरे अरे.
सोयीस्कर आलं बरोबर.
राणी आज किती काय तुला?
नाही राणी.
घ्या आता.
घेतलाय ना.
का नव्हे? राम बसले रथावर, सीता बसली अंकावर, नामदेव पाटलाचं नाव घेते त्याच माझ्या कुंकू.
नाव द्या ना तानाबाई, तुमची दुसरी वारी झाली आता.
चुकून झालं त्या दिवशी.
आता नाही.
थांबा, ऐकलं नाही ना.
चांदीची सुई मिऱ्याच्या गोळ्यात गैनात.
बसा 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 ना. गाडी खटाव बसा.
घ्या नाव. नाव घ्यायचं ना. माऊ इथे
आता तिला जायचं, तिला जायचं, घरच्याचं कसं?
थांबलेत बाकीचे. कोणतं घ्या, इंग्लिश का घ्या.
नवीन नवरी आहेत का काय तेव्हा?
हा ना, तसंच झालंय.
उरका मग.
तिची लांबट देणार.
आग मेरी डबी डब मेरी सुना, प्रभुराव पाटील गेले हिंदुस्थानात, घर पलंग लागे सुना.
नाही एवढे तिळगुळ.
आणि फोटो काढा.
हा, बोला नाव उखाणा.
आताच्या कलीत बटाट्याला म्हणते टोटो. पाटलाच्या हातात काय ग? हातात माझा फोटो.
निवृत्ती पाटला.
संध्याकाळी असतात कसं.
मम्मीचं भर घ्या. थांबा सगळे.
हळद लावते, कुंकू लावते, वाण घेते घोळात, अनिल रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात.
आणि किसन पाटलाचं नाव घेते
तुम्ही म्हातारे होता ना का आज रथांना टाचतात.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
लाव मोठं घे म्हणा उखाणा दिला.
मोठं घ्या.
चांदीचे चेन, उमराची लाईन, आजीनाथरावाचं नाव घेते कृष्णाची बहीण.
गुड लाईट लावली का?
शेगावचे गजानन, शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, नितीन रावांचं नाव घेते श्रद्धा आणि संकेतची आई.
तिला ऐकू
हळदी कुंकाचे निमंत्रण मिळाले काल, हळदी कुंकाचे निमंत्रण मिळाले काल, नवनाथचं नाव घेऊन कुंकू लावते लाल.
छान. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. वाण बोला आता.
1 2 3 3.
मोठे.
1 2 3 3 1 2 3 3. आणि सासूबाईंनी बाळासाहेब माझ्यासाठी दिले फ्री. पण आता काय म्हणायचं मग तीन शब्द आडून पडले.
उखाणा.
हे काय उखाणा?
हा, घ्या लवकर. त्या दिवशी मी नाही घेतला, आज नाही सोडीत.
घ्या लवकर चालू.
काय घेऊ ग?
काय घ्या?
सरकारी कायदा म्हणा.
लहान सातपुते.
ते सगळ्यांना माहिती आहे.
ना उखाणा.
सोडत नाही मी तसं.
हाताला चिटकवतोय. पाय नाही पडले पण ते
महादेवाच्या पिंडीवर द्राक्षाचं येत ते बसले पूजा मी वाटले बस का.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा. संदीपराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा. तर चला आता हळदी कुंकाचा कार्यक्रम आपला संपलेला आहे आणि आपण त्या ताईंच्या इथे चाललेलो आहोत.
घे बाई.
सासराय प्रेमळ, नवराय हौशी. सासराय प्रेमळ, नवराय हौशी. संदीपरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे. तुम्हाला हळदी कुंकवाचा आपला हा स्पेशल ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. खूप जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर जा आणि सबस्क्राईब करा, कारण अजून खूप छान छान असे व्हिडिओज आणि ब्लॉग आपले येणार आहेत. तर चला परत भेटूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.